भीमा सहकारी साखर कारखाना लिमिटेड, टाकळी सिकंदर, तालुका मोहोळ, जिल्हा Solapur या संस्थेची संचालक मंडळ निवडणूक सन 2022-23 ते 27-28 याकरता आज दिनांक 14/11/2022 रोजी मतमोजणी प्रक्रिया सुरू आहे. मतमोजणी प्रक्रियेतील पहिल्या फेरीचे निकाल खालीलप्रमाणे आहेत. व्यक्ती उत्पादक मतदारसंघ पुळूज गट यामध्ये गुंड देवानंद रावसो यांना मते पडलेली आहेत 2177, पाटील कल्याणराव अप्पाराव यांना पडलेले आहेत 2229, महाडिक विश्वराज धनंजय 5826, वाघ बिभीषण बाबा 5621 आणि एकूण बाद मतांची संख्या आहे 95. व्यक्ती उत्पादक मतदारसंघ टाकळी सिकंदर या मतदारसंघामध्ये कोकाटे संभाजी नामदेव यांना पडलेले आहेत 5810, चव्हाण सुनील रावसाहेब 5822, भोसले शिवाजी संदीपान 2250, माने राजाराम दगडू 2153 आणि एकूण बाद मतांची संख्या आहे 92. व्यक्ती उत्पादक मतदारसंघ सुस्ते या गटामध्ये घाडगे तानाजी मनोहर यांना मते आहे 16, नागटिळक तात्यासो ज्ञानोबा 5795, नायगुडे पंकज मच्छिंद्र अपाक मच्छिंद्र 2199, रणदिवे विठ्ठल दत्तात्रय 2133 आणि सावंत संतोष चंद्रकांत 5537 आणि या गटामध्ये बाद मतांची संख्या आहे 102. व्यक्ती उत्पादक मतदारसंघ अंकोली गट या गटामध्ये जगताप सतीश नरसिंह यांना आहेत 5703 मते, पवार भारत गोविंद 2176, उदय गणपत महादेव 5557, सुरवसे रघुनाथ नेमिनाथ 2052 आणि या गटात बाद मतांची संख्या आहे 94. व्यक्ती उत्पादक मतदारसंघ कोनेरी गट गोडसे कुमार महादेव 2416, टेकडे राजेंद्र गोरख 5766 आणि या गटात बाद मतांची संख्या आहे 125. अनुसूचित जाती जमाती प्रतिनिधी या मतदारसंघामध्ये कांबळे तानाजी गणपती यांना आहेत 19 मते, गवडी बाळासाहेब बाप्पू यांना आहेत 5775 मते, सुतकर भारत सुदाम यांना आहेत 2275 मते आणि एकूण बाद मतांची संख्या आहे 143. महिला राखीव या मतदारसंघामध्ये घाडगे अर्चना दिलीप यांना आहेत 2230 मते, चव्हाण सुहासिनी शिवाजी यांना आहेत 2192 मते, जाधव सिंधू चंद्रसेन 5861, शिंदे प्रतीक्षा बाबूराव 5709 आणि बाद मतांची संख्या आहे 130.
इतर मागासवर्ग प्रतिनिधी या मतदारसंघामध्ये गवळी अनिल आगतराव यांना आहेत 5900, गवळी गिरीश यशवंत 26, भंडारे राजाभाऊ कुंडलिक 2231 आणि बाद मतांची संख्या आहे 155. भटक्या विमुक्त जाती जमाती विशेष मागास प्रवर्ग या मतदारसंघामध्ये अनुसे नवनाथ तुळशीराम 11 मते, गावडे मोहन तात्या 51 मते, गावडे राजू विठ्ठल 2215 मते, मदने सिद्धराम ज्ञानोबा 5842 मते आणि बाद मतांची संख्या आहे 188.